पद्धतीने सर्व आता आपण याला कोट करून घेतला आहे आणि आता तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे सर्व तळून घ्यायचे आहे. आणि आता हे दुसरे तळतात. आता इथे मी कांदा, सिमला मिरची टाकून घेतला आहे, लसूण टाकून घेतलेला आहे, रेड चिल्ली सॉस टाकून घेतला आहे, सोयाबीन सॉस टाकून घ्यायचा आहे, व्हाईट व्हिनेगर टाकून घ्यायचा आहे, शेजवान चटणी टाकून घ्यायची आहे, टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो केचप टाकून घेतलं. अगदी चिमूटभर साखर टाकून घ्यायची आहे. आता मिक्स चांगलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता सोयाबीन टाकून घेणार आहोत आणि कोबी नंतर टाकायचा आहे. कोबी जास्त सॉफ्ट होऊ द्यायचा नाही. आता हे चांगलं परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता आपण इथे कोबी टाकून घ्यायचा आहे. कोबी हा जास्त सॉफ्ट होऊ द्यायचा नाही, थोडा क्रिस्पीच राहू द्यायचा आहे. तेव्हा ते दाताखाली येताना असं क्रंची जेव्हा लागतो तर चिल्लीची चव अजून वाढते. अशा पद्धतीने सर्व आता कालवून घेणार आहोत. असं सर्व कालवून घ्यायचं आहे. बघू शकता आपली झाली चमचमीत सोयाबीन चिल्ली. एकदम हॉटेलपेक्षाही खूप सुंदर झालेली आहे. कलर बी बघू शकतात आणि एकदम चमचमीत झालेली आहे आणि टेस्टी पण तेवढीच आहे चवीला पण. तर कशी वाटली माझी रेसिपी फ्रेंड? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मस्त खा आणि मस्त राहा. बाय.